नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, या नागरिकाचे रेशन कार्ड बंद होणार आहे. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांनी मित्रांनो काय महत्त्वाच्या सूचना पाळायच्या आहेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग माहिती का आहे मित्रांनो, पंधरा ऑगस्टपासून राज्यातील रेशन कार्ड धारकासाठी एक अतिशय महत्त्वाची आणि गांभीर्य बातमी समोर येत आहे. मित्रांनो, रेशन कार्ड हे केवळ मोफत धान्य मिळवण्यासाठी नाही तर सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी आणि ओळख म्हणून महत्त्वाचे आहे मित्रांनो. परंतु या योजनेमध्ये मित्रांनो मिळणारे जे धान्य आहे मित्रांनो, अवैधरित्या विक्री केल्यास किंवा नियमाचे उल्लंघन केल्यास रेशन कार्ड रद्द होण्याची शक्यता नाकारली जाऊ शकते. मित्रांनो, अन्न प्रशासन विभागाने याबाबत कठोर नियम लागू केलेले आहेत आणि त्याची अंमलबजावणी कडकपणे होणार आहे. या नव्या बदलामुळे रेशन कार्ड धारकांना सावध राहणे गरजेचं आहे. मित्रांनो, पंधरा ऑगस्टपासून नियम व अटी लागू केली गेलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, रेशन कार्ड बंद म्हणजे रद्द होण्याचे कारण का आहे? त्यातलं एक कारण आहे मित्रांनो, अवैध धान्य मो विक्री म्हणजे मित्रांनो मोफत मिळालेले धान्य व्यापाऱ्यांना विकल्यास त्याचे रेशन कार्ड रद्द होऊ शकते. त्यातमध्ये दुसरं जे पॉईंट आहे मित्रांनो, खोटी माहिती. रेशन कार्ड मिळवण्यासाठी चुकीची माहिती दिल्यास राज्य शासन त्यावर कारवाई करणार करणार आहे मित्रांनो. त्याची जे पात्रता आहे, ज्याला राशन कार्ड मिळू शकते मित्रांनो, त्याची जे पात्रता आहे वार्षिक उत्पन्न सहा लाखापेक्षा जास्त असल्यास किंवा मोठी जमीन मालिक असल्यास त्याचं राशन कार्ड रद्द होऊ शकते. मित्रांनो, आता काळजी कोणती घ्यायची आहे मित्रांनो, रेशन कार्ड धारकांनी आपले रेशन कार्ड रद्द होऊ नये यासाठी काही गोष्टीची काळजी घेणे गरजेचं आहे. मिळालेले धान्य केवळ कुटुंबाच्या वापरासाठी आहे मित्रांनो, त्याची विक्री करू नये. तसेच आपली पात्रता आणि कागदपत्रे नियमितपणे तपासून पाहावीत. जर तुम्ही ई के वाय सी पूर्ण केली नाही मित्रांनो, तुम्ही ई के वाय सी पूर्ण करून घ्या मित्रांनो, आणि कारण येत्या काळात ई के वाय सी बंधनकारक होणार आहे. रेशन कार्ड रद्द झाल्यास सरकारी योजनेचा लाभ मिळणे बंद होईल मित्रांनो. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.